श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री gurucharit अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. यज्ञ पाहता कंदर्पी वासर मुनी देवता सुंदरा अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तया ठेविता महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी माऊली तुकाराम महाराज की जय. गुरुचरित्र अध्याय क्रमांक 14वा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धाशी कौतुका, प्रश्न करी अति विशेखा, एक चित्ते परियेसा. जय जयाजी योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञान सागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेशी, पुढे कथा वर्तिली कैसी, विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनू जाण, सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषनी, प्रसन्न झाले परियेसा. तया साय देव द्विजासी, श्री गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन, सायदेवे विप्र करी नमन, माथा ठेवूनी चरणी, नमस्कारिता झाला पुन्हा पुन्हा. तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैसी आम्हासी, मागे न एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. ऐसी विनंती करुण, पुनरुपी वीर विनवी करुणा वचनी, सेवा करतो द्वारवेंनी महाक्रूर असे. प्रति संवत्सरी ब्राह्मणाशी, घात करतो जीवेशी, याची कारणे आम्हासी, बोलवित असे आजी. जाता तया जवळी आपण, निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमचे चरण, मरण कैसे आपणासी. संतोषनी श्री गुरुमूर्ती, अभंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणून या. भय सांडूनी तुवा का जावे, क्रूर यवना भेटावे. संतोषनी प्रिय भावे, पुनरुपी पाठविला मापाशी. जोवरी तू परतून येशी, असो आम्ही भुवनी, तुवा आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथोनी. तुझे वंश परंपरी, सुखे नांदती पुत्र पौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शत आयुष्यी. ऐसा वर लाधोन निघे सायदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन, गेला त्वरित तया जवळी. काळांतमाक यम जैसा, यवन दृष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वाला रूप होता झाला. विमुख होऊनी गृहात, गेला यवन कोपत, विप्र जहाला भयचकित, मनी श्री गुरुशी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी, केवी स्पर्श अग्निसी, श्री गुरु कृपा होय जासी, काय करील क्रूर दुष्ट.
गरुडाची पिलियांसी, सर्प तो कवने परिग्रासी, तैसे तया ब्राह्मणासी, असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी, ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरु कृपा होय ज्यासी, कली काळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरु स्मरण, त्याचे कैसे भय दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय, त्यासी यवन असे तो काय. श्री गुरु कृपा होय ज्यासी, यमाचे भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन, सुप्रुप्ती केली भ्रमित होऊन, शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी, जागृत होऊन परियेसी, प्राणांतक व्यथेसी, कष्ट तसे तये वेळी. स्मरण झाले तये वेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी, हळूहळू तसे चरण कमळी, म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचारिले कवनी, जावे त्वरित परतोनी, वस्त्रे भूषणे देऊनी, निरूप देतो वेळी. संतोषिनी द्विजवर आला ग्रामा वेगवत्र, गंगातीरी असे वासर, श्री गुरुचे चरण दर्शना. देखोनिया श्री गुरुशी, नमन करीतो भावेसी, स्तोत्र करी बहुवशी, सांगे वृत्तांताद्यंत. संतोषिनी श्री गुरुमूर्ती, तया द्विजा आश्वसिती, दक्षिण देशा जाऊ म्हणती, पवित्र स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरुचे वचन, विनवितसे कर जोडून, न विसंबे आता तुमचे चरण, आपण येईन समागमे. तुमचे चरणाविन देखा, राहू न शके क्षण एका, संसार सागर तारका, तुची देखा कृपा सिंधू. भक्त वत्सल तुझी ख्याती, आम्ही सोडणे काय नीती, सवे येऊन निश्चिती, म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुशी, विनवी विप्र भावेशी, संतोषिनी विनवेशी, श्री गुरु म्हणती ते वेळी. कारण असे आम्हा जाणे, तीर्थ असती दक्षिणे, पुनरुपी तुम्हा दर्शन देणे, संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावासमीप वास करू हे निश्चित, कलत्र पुत्र इष्ट भात, मिळून भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे, सकळ अरिष्टे गेली दुःखे, म्हणून हस्तमस्तकी ठेवते, भाक देते ते वेळी. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत, प्रख्यात असे वैजनाथ, तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धांशी, काय कारण गुप्त व्हावयाशी, होत शिष्य बहुवशी, त्याशी कोठे ठेविले. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनाम धारक संवादे क्रूर यवन शासनम साय देव वर प्रदानम नामम चतुर्दशाध्याय गौरः. श्री गुरु दत्तात्रय चरणार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री Swami samarth महाराज की जय.